harekrishna. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनिताय, श्री प्रभुपाद, श्री गुरुदेव व सर्व वैष्णवांच्या कृपेने आपण एक नवीन चारोळी पाहणार आहे आज. तर आजची चारोळी जी ही हरिनाम जप किंवा हरिनामावरती आहे. तर चारोळी याप्रमाणे: माळ फिरे हाती मन फिरे गावभर, krishna भेटणार नाहीत जन्म जन्मांतर. माळ फिरे हाती मन फिरे गावभर, krishna भेटणार नाहीत जन्म जन्मांतर. तर srimadbhagavatam दुसरा स्कंद तिसरा अध्याय श्लोक क्रमांक 24 च्या तात्पर्यावर आधारित आहे. तर पहिले आपण श्लोक बघूया. हा श्रीमद भागवतमचा प्रसिद्ध श्लोक आहे की एक शुद्ध भक्त harekrishna जप केल्यावरती तो कशा प्रकारे अनुभव घेतो किंवा त्याच्या चित्तावर जीवनामध्ये काय प्रकारे परिणाम होतो, आणि एक जो घेत नाही त्याच्या. तर श्लोक याप्रमाणे: तदश्मसारं हृदयं बतेदं यद्गृह्यमाने हरेर्नामधेय न विक्रियेता यदा विकारो नेत्रे जलं गात्ररुहेषु हर्ष. एकाग्र मनाने हरिनामाचे कीर्तन केल्यावर जेव्हा अत्यानंद होतो, नेत्र अश्रुपूरित होतात आणि रोमांच उभे राहतात, तेव्हा सुद्धा जे हृदय बदलत नाही ते निश्चितच पाषाण हृदय आहे. तर याच्यामध्ये जे शुद्ध भक्त जेव्हा harekrishna महामंत्र किंवा भगवंतांचं नावाचं जप करतात तेव्हा त्यांचे डोळे अश्रूने भरून जातात आणि अंगावरती रोमांच उभे राहतात. आणि ज्यांच्यामध्ये हे बदल दिसत नाही त्यांचं हृदय कसं आहे? पाषाण हृदय आहे. नेत्रे जलम गात्रू न विक्रियेता यथा विकारू. तर शुद्ध भक्त जप केल्यावरती त्यांच्या शरीरामध्ये चित्तामध्ये आनंदाच्या लहरी आपण पाहू शकतो. पण ज्यांचं चित्त किंवा ज्यांच्यामध्ये हे परिवर्तन पाहू शकत नाही त्यांचं हृदय काय? पाषाण हृदय, म्हणजे खूप कठोर हृदय. तर शेवटचा पॅराग्राफ आपण बघणार आहे या श्लोकाचा, जे आज आपल्याला ज्याच्यावर फोकस करायचं आहे. तर श्री चैतन्य महाप्रभू जेव्हा कावूरच्या श्रील रामानंद रायांना गोदावरीच्या तीरावर भेटले तेव्हा महाप्रभूंच्या शरीरामध्ये सर्व दिव्य लक्षणे प्रकट झाली. परंतु त्या ठिकाणी रामानंद रायांचे सहाय्यक असलेल्या काही अभक्त ब्राह्मणांच्या उपस्थितीमुळे त्यांनी ती लक्षणे नियंत्रित केली. म्हणून खरा स्थायी भाव पुढीलप्रमाणे लक्षणाद्वारे प्रकट होतो. भौतिक कामनांचा लय, शांती, प्रत्येक क्षणाचा दिव्य प्रेममय भगवत सेवेत उपयोग करणे, अव्यर्थ कालत्व, भगवंतांचे निरंतर गुणगान करण्याची उत्सुकता, नामगाने सदा रुची, भगवंतांच्या भूमीमध्ये राहण्याची आसक्ती, प्रति तद वसती स्थले, भौतिक सुखापासून पूर्ण अनासक्ती म्हणजे विरक्ती, अहंकाररहित होणे, मानशून्यता, हे जे गुण ज्यांनी विकसित केले आहेत त्याला खरोखरच भावस्थिती प्राप्त झाली आहे. ही स्थिती अनुकरण करणाऱ्या पाषाण हृदय व्यक्तीपेक्षा किंवा प्राकृत सहजियांपेक्षा भिन्न असते. संपूर्ण प्रक्रिया सारांश रूपाने पुढीलप्रमाणे आहे. पूर्णतया अपराधरहित होऊन हरिनामाचा जप करणारा आणि सर्वांशी मित्रत्व बाळगणारा प्रगत भक्त वस्तुतः भगवंतांचे गुणगान करण्याचे दिव्य रसास्वादन करू शकतो. अशा साक्षात्काराचा परिणाम भौतिक कामनांचा लय आदीवर सांगितलेल्या गोष्टींमध्ये प्रतिबंधित होतो. नवसाधक हे भक्तिपूर्ण सेवेच्या कनिष्ठ स्तरावर असल्यामुळे निश्चितच मत्सरी असतात. ते इतके मत्सरी असतात की आचार्यांचे अनुसरण न करता भक्तिमार्गामध्ये ते स्वतःचीच नवीन विधी व साधने शोधून काढतात. म्हणूनच त्यांची निरंतर हरिनामाचा जप करण्याचा देखावा केला तरी ते हरिनामाच्या दिव्य रसाचे आस्वादन करू शकत नाहीत. यासाठी नेत्रांमध्ये अश्रू, शरीराचे कंपन, स्वेद किंवा शुद्ध हरपणे इत्यादी गोष्टींचा देखावा निंदास्पद आहे. तथापि असे लोक शुद्ध भगवत भक्तांच्या संपर्कात येऊन आपल्या वाईट सवयी सुधरू शकतात. अन्यथा ते पाषाण हृदयी राहतील व कोणत्याही प्रकारचा उपचारही त्यांच्यावर होऊ शकणार नाही. मनुष्याचा स्वगृही भगवद्धामात जाण्याचा संपूर्ण प्रगतीपथ हा साक्षात्कारी भक्ताने मार्गदर्शित केलेल्या प्रमाणित शास्त्रांच्या आदेशावर अवलंबून असेल किंवा असतो. तर याच्यामध्ये शुकदेव गोस्वामी जे हे एखादा शुद्ध भक्त कशा प्रकारे त्याच्या शरीरामध्ये रोमांच किंवा शरीरावरती रोमांच उभे राहतात, डोळे अश्रुपूर्ण होतात, तर असे बदल आपण शक्यतो जे शुद्ध भक्त आहेत त्यांच्या शरीरावरती पाहू शकतो. जसं चैतन्य महाप्रभूंच्या शरीरामध्ये रामानंदरायाच्या भेटीच्या वेळेस दिसून आले. तर आपण गुरु अष्टकमध्ये दररोज एक ओळ म्हणतो, रोमांच कंपा शुतरंग भाजो वंदे गुरु श्री चरणारविंद. तर जे गुरु आहेत किंवा जे शुद्ध भक्त आहेत तर त्यांच्या शरीरावरती भगवंतांना पाहिल्यानंतर, भगवंतांचं गुणगान केल्यानंतर, भगवंतांबद्दल श्रवण केल्यानंतर काय होतं की रोमांच उभे राहतात शरीरावरती. तर हे एक प्रकारे, आणि दरवेळेस राहतीलच असं काही नाही, कधी कधी दिसून येतं, कधी कधी नाही दिसून येते. जसं की प्रभुपादांनी जेव्हा पहिल्यांदा गोविंद आदिपुरुषम हे भजन ऐकलं, यमुना माताजींनी रेकॉर्ड केलेलं, तर प्रभुपादांच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं, पाणी येत होतं.
हाँ, harekrishna. रास्ते पे हो, मैं ऊपर से चलो डाल रहा हूँ।
तर या संदर्भामध्ये आपण चैतन्य चरितामृतमधला एक श्लोक पाहू शकतो. बहुजन्म यदि करे श्रवण कीर्तन तबो न पाये krishna प्रेमधन. आपण तर इतके वर्ष झाले जप करतोय, कथा ऐकतोय, कोणाला 10 वर्ष, कोणाला 15 वर्ष, कोणाला 20 वर्ष, तरी आपण पाहतो की अशा प्रकारचे लक्षणं किंवा गुण आपल्याला दिसून येत नाही. दुसऱ्यांचे नाही तर नाही, कमीत कमी आपल्या शरीरामध्ये तरी का बरं दिसून येत नाही? याचं एकच कारण आहे, ते म्हणजे काय, आपण अपराध करतो कळत न कळत. आणि त्याच्यासाठीच कृष्णदास कविराज गोस्वामी लिहितात बहुजन्म. आपल्याला तर आपण इयर्स काउंट करतो, 5 वर्षे, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष. इथं कृष्णदास कविराज गोस्वामी इथं सांगताय बहुजन्म म्हणजे खूप जन्म. खूप जन्म म्हणजे त्याच्यामध्ये लाख किंवा करोडो जन्मसुद्धा येऊ शकतात. <laughs> बहुजन्म यदि ये बहुजन्म करे यदि श्रवण कीर्तन तबो न पाय krishna प्रेमधन. तर असे लाखो करोडो वर्ष जरी श्रवण कीर्तन केलं तरी आपल्याला krishna प्रेम मिळणार नाही. त्यामुळे आपण आपली भक्ती खूप गांभीर्याने घेतली पाहिजे आणि आपली भक्ती अपराधरहित पाहिजे. नाही तर आपण लाखो जन्म जरी harekrishna जप केला तरी आपल्याला krishna प्रेम प्राप्त होणार नाही. तर तात्पर्यामध्ये प्रभुपाद लिहितात की श्रील भक्ती सिद्धांत ठाकूर या संदर्भात म्हणतात, जर कोणी harekrishna महामंत्राचे उच्चारण, जप, संकीर्तन वर्षानुवर्ष करीत राहिला तरीही श्री चैतन्य महाप्रभूंना स्वीकारल्याविना सेवा भक्तीचा सर त्याला प्राप्त होण्याची शक्यता नाही. श्री चैतन्य महाप्रभूंनी शिक्षाष्टकमध्ये दिलेल्या उपदेशांचे मनुष्याने कठोरतेने पालन केलेच पाहिजे. तर प्रभुपाद इथे शिक्षाष्टकमचा तिसरा श्लोक सांगतात, तृणादपि सुनीचेन तरोरपि तरोरिव सहिष्णुना अमानिना मानदेन कीर्तनीय सदा हरी. तर मनुष्याने नम्र भावाने भगवंतांच्या दिव्य नामाचे उच्चारण करावे. त्याने स्वतःला रस्त्यावरील तृणाहूनही अधिक नीच समजावे, तसेच वृक्षापेक्षा अधिक सहनशील असावे. मिथ्या गर्वाभिमान दूर सारावा व अन्य सर्वांना सन्मान आदर देण्यासाठी तत्पर असावे. अशा भावनेतून कोणीही भगवंतांचे दिव्य नाम सतत उच्चारू शकतो. 10 प्रकारच्या अपराधांपासून मुक्त होऊन जो या आदेशांचं पालन करून या दिशेने अग्रेसर होतो तो krishna भावनेत यशस्वी होतो आणि अंततः भगवंतांच्या प्रेमभक्तीच्या स्तराला पोहोचतो.
तर भगवंतांचं प्रेम पाहिजे असेल, भगवान कृष्णाचं किंवा प्रेमाभक्ती पाहिजे असेल तर अपराधरहित होणं फार आवश्यक आहे. जर आपली भक्ती अपराधसहित असेल तर आपण कितीही जन्म भक्ती केली तरी आपल्याला krishna प्रेम प्राप्त होणार नाही. आणि त्यामुळे आपण पाहतो की iskcon मंदिरमध्ये harekrishna जप सुरू करण्या अगोदर सगळेजण 10 नामअपराधाचं वाचन करतात. पहिले चैतन्य शिक्षाष्टकम आणि त्याच्यानंतर 10 अपराध. पण दररोज वाचत असूनही आपण दररोज 10 अपराध करतो. <laughs> कारण की 10 अपराधापासून मुक्त होण्यासाठी किंवा 10 अपराध न हो याच्यासाठी खूप काळजी घेणे फार गरजेचं असतं. आपण जर काळजी घेतली नाही तर आपल्याकडून 10 नामापराध, 10पैकी कोणतं ना कोणतं तरी एक दररोज होतच असतो. आणि त्यामुळे आपल्याला जे krishna भक्तीमध्ये रुची प्राप्त होत नाही. इतके वर्ष आपण जप करत असू तरी 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष. पण आपण तेच पाहतो की चैतन्य महाप्रभू जेव्हा झारखंडच्या जंगलामध्ये गेले होते आणि चैतन्य महाप्रभूंचा एका वाघाला पाय लागला तर तो वाघ जो आहे harekrishna महामंत्रांनी नृत्य करत होता आणि त्याच्या शरीरामध्ये जे हे सगळे अष्टसात्विक भाव प्रकट झाले, रोमांच कंपाशुत रंग भाज. फक्त चैतन्य महाप्रभूंचा पदस्पर्श झाला त्या वाघाला. नंतर चैतन्य महाप्रभूंनी तिथे काही हत्ती पाणी पित होते, त्या हत्तींवरती त्यांनी पाणी शिंतोडे उडाले तर ते हत्तीसुद्धा harekrishna महामंत्रामुळे नृत्य करायला लागले. वाघ हरिण एकत्र नृत्य करायला लागले harekrishna महामंत्राने. तर हे इफेक्ट जो आहे harekrishna महामंत्राचा चैतन्य महाप्रभूंनी झारखंडच्या जंगलामध्ये दाखवला की जे हरिण, वाघ, हत्ती जे कधी महामंत्राचा जप करत नव्हते, पण इन्स्टंटली चैतन्य महाप्रभूंची त्यांच्यावर कृपा झाली आणि त्यांच्यामध्ये हे सगळे अष्टसात्विक भाव प्रकट झाले. एका दृष्टीने म्हणता येईल की कारण त्यांनी कधी वैष्णव अपराध केला नव्हता, त्यामुळे <laughs> हा भले वाघ हरणाला खात असेल पण तो अपराध करून खात नाही, कारण तो त्याचा अन्नच आहे. तर जो अपराध रहित होऊन साधना करतो, नामापराध, धामापराध, सेवा अपराध, त्याला लगेच harekrishna महामंत्राचा त्याच्या जीवनामध्ये इफेक्ट आपण पाहू शकतो. जसं झारखंडच्या जंगलामध्ये त्या प्राण्यांनी जे लक्षण प्रकट केली, अशी लक्षण प्रकट करायला आपल्याला किती जन्म लागतील आपणही सांगू शकत नाही. तर मुख्य काय की आपला जप जो आहे हा अपराधरहित पाहिजे.
आपला जप जर अपराध सहित असेल तर आपण ती अवस्था प्राप्त करू शकणार नाही जी सगळ्या आचार्यांना आणि स्वतः चैतन्य महाप्रभूंना अपेक्षित आहे. रोमांच कंपा शुतरंग भाजू, किंवा आजच्या श्लोकमध्ये जी अवस्था सांगितली, तदश्मसारम हृदयं भतेदम यद्गृह्यमाने हरेर्नामधेय न विक्रियेता यथा विकारो नेत्रे जलम गात्र गृहेषु हर्षा. तर भगवंतांचं नाम घेताच डोळ्यामध्ये पाणी येणं, रोमांच उभे राहणं, ही अवस्था जी आहे ही सगळ्यांना अपेक्षित आहे. नाहीतर त्याचं हृदय जे आहे पाषाण हृदय आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे अपराध टाळणे फार आवश्यक आहे. आणि जेव्हा अपराध आपण आपले बंद होतात, कारण की अपराध जप करण्याचे तीन स्तर आहेत, अपराध सहित, अपराधरहित आणि नंतर शुद्ध नाव. तर ही जी अवस्था आहे आजच्या श्लोकामध्ये सांगितलेली, ही शुद्ध स्तरावरची आहे. सगळ्यात लोएस्ट काय आहे की अपराध सहित साधना करणे किंवा जप करणे. जप करताना न्यूजपेपर वाचणे, TV बघणे, व्हिडिओ बघणे, व्हॉट्सअप मेसेजेस बघणे, हे सगळं काय अपराधसहित, की आपल्याला माहिती आहे आपण जप करतोय, पण मध्ये मध्ये आपण काय करतो, बाकीच्या गोष्टी पण करतो. तर हा झाला काय अपराधसहित जप. आणि अपराधरहित जप म्हणजे जेव्हा आपण जप करताना केवळ फक्त जपच करतो आणि बाकी काही गोष्टी करत नाही, आपण दिवसाचं प्लॅनिंग करत नाही आणि फुल्ली आपण जे काही महामंत्राचा जप करतो, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, केवळ जपावर फोकस करतो, प्रत्येक शब्द ऐकतो, तेव्हा तो जप होतो अपराध रहित जप. आणि ही अवस्था काही दिवसांसाठी किंवा काही महिन्यांसाठी किंवा काही वर्षांसाठी राहिल्यानंतर पुढे तो भक्त शुद्ध नामाच्या स्तरावरती जातो. शुद्ध नामाच्या स्तरावरती तर साक्षात असं सांगितलं जातं की भगवान कृष्ण त्याच्या मुखामध्ये प्रकट होता, शुद्ध नाव त्याच्या मुखामध्ये प्रकट होतं आणि तो जो आहे त्याचा जप हा करतच राहतो. जो तृणादपीच्या याच्यामध्ये सांगितले, तरोरवी अमानिन मानदेन कीर्तनीय सदाहरी. जेव्हा एखाद्याच्या हृदयामध्ये, एखाद्याच्या चित्तावरती, एखाद्याच्या जिभेवर शुद्ध नाव प्रकट होतं तेव्हा तो कीर्तनीय सदाहरी म्हणजे सतत भगवंतांच्या नाम रूप गुण लीलाचा जप करतो. त्यामुळे आपली प्रायोरिटी काय असली पाहिजे? आपली प्रायोरिटी असली पाहिजे की आपण जाणून बुजून जप करतेवेळी इतर गोष्टी न करणे. जसं की या पोस्टरमध्ये दाखवलेले आहे, त्या भक्ताच्या हातामध्ये बीडबॅग पण आहे आणि एका हातात बीडबॅग आहे आणि दुसऱ्या हातामध्ये रिमोट कंट्रोल आहे TVचा.
तर जप करता करता क्रिकेट मॅच पाहणे, बातम्या पाहणे किंवा व्हॉट्सॲप मेसेज चेक करणे, फेसबुकवर जाणे, यूट्यूब व्हिडिओ पाहणे, तर या गोष्टी आपण जाणून बुजून टाळल्या पाहिजे. या जर आपण करत असू तर मग आपण कधीही शुद्ध स्तरावरती येणार नाही आणि आपलं भक्तीमधून पतन हे निश्चित आहे. कारण की इनअटेंटिव्ह जपामुळे अनर्थ त्रास देतात आणि अनर्थ त्रास द्यायला लागल्यावरती आपण भक्तीमध्ये टिकणार नाही. आपली रुची हळूहळू कमी होत जाईल. आपल्याला वाटेल काय टाइमपास चालू आहे, त्यापेक्षा जप न केलेला बरा. त्यामुळे आपण या जे काही डिस्ट्रॅक्शन्स आहे, जे काही सो कॉल्ड मोबाईलमुळे होणारे, टीव्हीमुळे होणारे, न्यूजपेपरमुळे होणारे, हे आपण टाळले पाहिजे आणि जास्तीत जास्त फोकस राहून harekrishna महामंत्राचा जप केला पाहिजे. आणि जेव्हा जप आपला चांगला होईल तेव्हा मग बाकीच्या ज्या विधी आहे, श्रवण आणि कीर्तन आणि अध्ययन, हे चांगलं होईल. जर जपमध्येच गडबड आहे, बेसिक में राडा, तर बाकीच्या ठिकाणी सुद्धा मग काय होईल, रडारड होईल. बाकीच्या ठिकाणी मग जप चांगला नाही झाला तर मग वाचनामध्ये रुची उत्पन्न नाही होणार, भागवत कथेला रुची उत्पन्न नाही होणार, भक्तांचा संग घेण्यासाठी इच्छा नाही होणार. कारण की काय, बेसिक मुळामध्ये जपच चांगला नाही आहे. त्यामुळे 99% our progress is depend on the quality of our chanting. की आपण कशा प्रकारे जप करतोय त्या प्रमाणामध्ये आपली आध्यात्मिक प्रगती अवलंबून आहे. आपला जप क्वालिटी नसेल तर इतर गोष्टीसुद्धा क्वालिटी होणार नाही आणि धड आपला अभ्यास पण होणार नाही. धड आपला चांगला गृहिणी जे चांगला स्वयंपाक बनवू शकणार नाही, भगवंतांचं चांगली सेवा करू शकणार नाही, विद्यार्थी अभ्यास करू शकणार नाही, जे जॉबला जातात ते चांगल्या प्रकारे परफॉर्म करू शकणार नाही. कारण की इनअटेंटिव्ह चॅन्टिंगमुळे मन आणखी काय होतं, चंचल होतं आणि मन चंचल झाल्यामुळे आपण कुठेच फोकस करू शकत नाही. Not on spiritual things but also on material things. तर ऑफिस, शाळा, घरामध्ये आपण व्यवस्थितपणे परफॉर्म करू शकणार नाही. त्यामुळे फार आवश्यक आहे आपण जे काही साधना करतोय, कोणी 2 माळा करत असेल, कोणी 4 माळा, तर त्या आपण ध्यानपूर्वक करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. केवळ 16 माळा पूर्ण करायच्या आहेत, त्यामुळे कशा पण करायच्या हा फोकस आपला असला नाही पाहिजे. आपला जप हा नेहमीच ध्यानपूर्वक असला पाहिजे. हां, सुरुवातीला त्रास होईल जे नवीन भक्त आहेत की मन जे सुरुवातीला सोबत असतं, 108 महिन्यापैकी हार्डली 8-10 माळांवर आपण फोकस करत असू. पण जर आपण प्रार्थनापूर्वक जप केला तर आपला हीच कॅपॅसिटी वाढू शकते. आज आपण 10 मण्यांवरती फोकस राहते, उद्या तेच 20 मणी होतील, दुसऱ्या दिवशी 30 होतील, काही दिवसांनी पूर्ण 108 मण्यांवरती आपला फोकस राहील.
पण जर आपण जाणीवपूर्वक जाणून बुजून एका हातात माळ आणि दुसऱ्या हातामध्ये मोबाईल, टीव्हीचा रिमोट, न्यूजपेपर आणि इतर गोष्टी करत असू, जे 108 मण्यापैकी सुरुवातीला फक्त एका मण्यावरती लक्ष राहील, नंतर मन इकडे तिकडे निघून जाईल. तर त्यामुळे आपण फक्त माळ ओढतोय जपमाळेच्या पिशवीमध्ये, पण काय मन जे आहे हे गावभर फिरते, इथे काय चाललं, तिथे काय चाललं, ऑफिसमध्ये काय चाललं किंवा काल काय झालं, उद्या काय होणार आहे. तर मन जे आहे हे सारखं फिरत राहील. का? कारण की आपण मनावरती त्याप्रमाणे संस्कार केलेले. तर माइंड आहे, माइंड is always, जर मन आपलं रजोगुणामध्ये असेल तर मन हे कधीच एकाग्र होऊ शकणार नाही. तर मनाला कंट्रोल करण्याऐवजी मनाला सत्वगुणी करणं फार आवश्यक आहे. तर आपलं जे पूर्ण लाईफस्टाईल जे आहे ही जर रजोगुणी असेल, आपलं जीवनच रजोगुणी असेल, तर आपलं मन जे आहे हे जपाच्या वेळी त्रास देणार आहे. पण जर आपलं जीवन हे सत्वगुणी असेल <clears throat> तर मन जे आहे हे जप करताना जास्ती त्रास देणार नाही. तर आपल्याला जे सध्या जे कलियुग जे आहे हे बेसिकली रजोगुण आणि तमोगुणाने भरलेलं आहे. त्यामुळे जर सत्वगुणी आपल्याला राहायचं असेल किंवा सत्वगुणी मनाला ठेवायचं असेल तर सकाळी लवकरात लवकर उठून जप करणे फार आवश्यक आहे ब्रह्ममुहूर्तावरती. नंतर आपला आहार हा सत्वगुणी असला पाहिजे. आपण स्वतःला अशा वातावरणात ठेवलं पाहिजे की जिथे जास्तीत जास्त सत्वगुणी वातावरण असेल, सत्वगुणी लोकं असतील. तर अशा प्रकारे जर आपण आपली दिनचर्या सत्वगुणी ठेवली तर मन हळूहळू सत्वगुणी होतं आणि मन एकदा सत्वगुणी झाल्यावरती जास्त इकडे तिकडे पळत नाही. मग जपाच्या वेळेस ते बरोबर शांत बसतं आणि जपामध्ये ते मग आनंद घ्यायला लागतं. जर मन रजोगुणी असेल आणि आपण जप करतोय तर त्या रजोगुणी मनाला जप करताना आनंद वाटत नाही, मग ते मन इकडे तिकडे पळत राहतं. आणि जर मन तमोगुणी असेल तर त्याला झोप यायला लागते, तो साधक जप करताना झोपी जातो. तर त्यामुळे माइंड कंट्रोल आपण जास्ती करून मन नियंत्रित करण्याच्या प्रयत्नांमध्ये न पडता आपण जास्तीत जास्त मनाला सत्वगुणामध्ये स्थित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच्याने जे आपण अपराधरहित जप या स्तरावरती येऊ आणि त्याच्यानंतर शुद्ध नामाच्या स्तरावरती. आणि जे आजच्या श्लोकामध्ये लक्षण वर्णित आहेत, रोमांच कंपा, की अश्रुपूर्ण डोळे आणि सगळ्या शरीरावरती रोमांच, केवळ एकदा harekrishna महामंत्र म्हटल्यावरती मग मन पळून जाणार नाही इकडे तिकडे. मग ते पूर्ण 108 गुणिले 16 इतक्या वेळ मन जे आहे एका ठिकाणी स्थिर राहील.
तर त्यामुळे मनाला सत्वगुणी करा. आणि भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारे 3 गुण आहेत आणि कशा प्रकारे सत्वगुण वाढवायचा. तर अशा प्रकारे ज्यांना मन खूप त्रास देते जपाच्या वेळेस, तर त्यांनी एका योग्य भक्तांकडून मार्गदर्शन घ्यावं की कशा प्रकारे आपण मनाला सत्वगुणी बनवू शकतो. याच्याने निश्चितच फायदा होईल. तर रजोगुणी आणि तमोगुणी मन हे कोणत्याही प्रकारे ध्यानधारणा करू शकत नाही. आणि त्यामुळे आपण पाहतो की विपश्यना जे करायला जातात त्यांना फोर्सफुली 10 दिवस कोणाच्याही संपर्कात राहू देत नाही. 10 दिवस मोबाईल बंद, सगळ्या गोष्टी बंद, केवळ 10 दिवस तिथे बसून राहायचं. तर आपल्याला ज्या गोष्टी चांगला जप करण्यापासून दूर घेऊन जातात त्या गोष्टी आपण शक्यतो टाळल्या पाहिजे आणि जास्तीत जास्त harekrishna महामंत्र ऐकण्यावरती भर दिला पाहिजे. तर याच्याने आपण जो आहे या जी अवस्था वर्णन केलेली आहे, तदश्मसारम हृदयंबतेदम यद्गृह्यमाने हरेर्नामधेय न विक्रियेता तदा विकारो नेत्रे जलम गात्र रुहेषु हर्षा. तर एक दिवशी आपल्या डोळ्यात भगवान कृष्णांचं नाव ऐकताना पाणी येईल, आनंदाने आनंदाश्रू आणि अंगावरती रोमांच उभे राहील. harekrishna harekrishna krishna krishna हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर नवीन वर्षी असं ठरवलं आहे की दररोज तर व्हिडिओ अपलोड करायला मला जमणार नाही, कारण की बऱ्याचशा सेवा असतात. तर वन्स एक दिवसाच्या गॅपने जे हे व्हिडिओ अपलोड होतील, कारण की बाकीच्या सेवांकडे पण मला लक्ष द्यावं लागणार आहे. तर सेवा भरपूर आहे, त्यामुळे एक दिवसाआड आपण भेटत जाऊया. harekrishna. श्रील प्रभुपाद की जय, ग्रंथराज srimadbhagavatam की जय, श्री श्री राधा मदन गोपाल की जय. harekrishna.